ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात सायली अर्जुनला म्हणते की मी आज डबा घेऊन येणार नव्हते, तुमची डबा विसरण्याची सवय मोडायची होती ना म्हणून, पण तुम्ही उपाशी राहाल आणि आपला कॉन्ट्रॅक्ट संपतंय त्याबद्दलही बोलायचं होतं म्हणून मी आले. अर्जुन कॉन्ट्रॅक्टची फाईल बाहेर काढतो ते पाहून दोघांनाही मागच्या एक वर्षात काय काय झालं त्या गोष्टी सगळ्या आठवू लागतात. इकडे प्रिया एका कॅफेमध्ये येते, तिथे नागराजही येतो आणि तिला धमकी देतो की नको त्या भानगडीत पडलीस ना तर तोंडावर पडशील. आता माझं आणि ॲडव्होकेट पवारांबद्दलचं बोलणं तू दादाला सांगणार ना? चुगल्या करण्याची तुझी घाणेरडी सवय गेली नाही ना अजून? प्रिया म्हणते अहो मी चुगल्या कशाला करू? नागराज म्हणतो मग काय करत होतीस, माझ्या मागे मागे का फिरत होतीस? तुला काय वाटलं मी तुला ओळखत नाही? चांगलाच ओळखतो मी तुला. तुझ्या या फालतू वागण्यामुळे दादाने जर मला घराबाहेर काढलं तर असाच सोडून देईल का मी तुला? तू तन्वी नसल्याचे सगळे पुरावे आहेत माझ्याकडे. दादाला ते पुरावे दिले ना मी एका मिनिटात तुला तो घराबाहेर काढेल. इकडे सायली अर्जुनला म्हणते आपल्या हातात शेवटचे अठ्ठेचाळीस तास उरलेत फक्त, त्यानंतर आपलं कॉन्ट्रॅक्ट संपतंय, पण आपलं काम अजून पूर्ण झालं नाहीये, मग आता काय करायचं? अर्जुन म्हणतो आपल्या कामाला एक वर्ष पुरेसं असेल असा माझा अंदाज होता, पण कोर्ट केसमध्ये असं ठामपणे कोणी सांगू शकत नाही, म्हणून या कॉन्ट्रॅक्टमध्ये एक क्लॉज ॲड केला होता मी. जोपर्यंत आपण एकमेकांच्या सहमतीने आपले डिवोर्स पेपर कोर्टात सबमिट करत नाही तोपर्यंत आपलं हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज व्हॅलिड असेल, तोपर्यंत आपल्याला या कॉन्ट्रॅक्टचे टर्म आणि कंडिशन पाळावे लागतील. इकडे नागराज तिथून प्रियाला जायला सांगतो, तेव्हा ती हसू लागते आणि म्हणते तुमच्याकडे कितीही पत्ते असले तरीही माझ्याकडे हुकुमाचा पत्ता आहे. तन्वी म्हणून मला इथं आणलं कोणी? तुम्ही सगळी मेहनत मी घ्यायची, आता माझ्याशी सुतासारखं सरळ वागायचं. फक्त तुमच्याच नाही तर महिपत आणि साक्षीच्या नाड्याही माझ्या हातात आहेत, हे विसरू नका. सायली म्हणते आपण अजून किती दिवस घरच्यांना खोटं बोलणार आहोत? आई आता मला नातवंडाबद्दल सांगायला लागल्यात, त्या जीव लावायला लागले की मला अपराध्यासारखं वाटतं आणि हे फसवणुकीचं ओझं आता मला जड जातंय. ज्या लग्नाला काही भविष्य नाही ते असं सुरू ठेवून कसं चालेल? कल्पना आणि पूर्णाजी अश्विनच्या लग्नाबद्दल बोलत असतात की आता त्याच्या लग्नाबद्दल विचार करायला हवा. पूर्णाजी म्हणते तू त्याचा मूड बघ जरा आणि त्याच्याशी बोल. अर्जुन आणि सायली बोलत असताना गोरेबाई तिथे येते आणि अर्जुनला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल ड्रॉवरमध्ये ठेवताना पाहते. अर्जुन गोरेबाईंना काय काम आहे असं विचारतो आणि जायला सांगतो. तेवढ्यात चैतन्य तिथे येतो. चैतन्याला बघून गोरेबाईंना शंका येते की मी दोन दिवस सुट्टीवर असल्यामुळे खूप बदल झाला इथे. चैतन्य अर्जुनला सांगतो की जेलमध्ये महिपतकडे मोबाईल आहे, त्याने साक्षीला कॉल केला. हे ऐकून दोघांनाही धक्काच बसतो. महिपत मधुभाऊंबद्दल काहीतरी बोलत होता. गोरेबाई प्रियाला कॉल करून सांगते की मला फाईल कुठेच नाही भेटली, आता फक्त अर्जुन सरांचा पर्सनल ड्रॉवर शोधणं बाकी आहे, ती मी करेलच. पण मला आज एक गोष्ट खटकली की आमच्या ऑफिसमध्ये चैतन्य सर आलेत, मी स्वतः पाहिलं त्यांना. प्रिया म्हणते तुम्ही लक्ष ठेवा त्याच्यावर आणि मला अपडेट करा. प्रिया लगेच साक्षीला कॉल करते आणि विचारते तुझ्या पायाखाली काय जळतंय ते बघ आधी. आता चैतन्य कुठे आहे? तेव्हा साक्षी म्हणते आमचा साखरपुडा झालाय फक्त, लगेच काय हातात हात घेऊन बसत नाही आम्ही.
गेला असेल कुठेतरी. प्रिया म्हणते नक्की कुठे गेलाय सांगू का? चैतन्य अर्जुनच्या ऑफिसमध्ये भेटायला गेलाय. चैतन्य फसवतोय तुला, कदाचित त्यांच्यात परत मैत्री झाली आहे. सायलीला मधुभाऊंबद्दल खूप काळजी वाटू लागते. दोघेही नंतर जेलमध्ये मधुभाऊंना भेटायला जातात. सायली विचारते की मधुभाऊ महिपत पण इथंच या जेलमध्ये आहे, त्यांनी तुम्हाला काही त्रास नाही ना दिला, इजा पोहोचवण्याचा काही प्रयत्न तर नाही ना केला? यावर मधुभाऊ म्हणतात की तो इथे आहे ते माहिती आहे मला, पण इथे पहारा आहे. अर्जुन म्हणतो त्या पहाऱ्याचा काही उपयोग नाहीये, या पहाऱ्यामध्येच त्याने एक फोन पण मिळवलाय आणि तो बाहेर कॉन्टॅक्ट सुद्धा करतोय आणि बोलताना तो तुमच्याबद्दल बोलत होता, त्यामुळे तुम्ही जरा काळजी घ्या. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत घरात सगळेजण अर्जुन आणि सायलीच्या लग्नाचा वाढदिवसच्या सेलिब्रेशनबद्दल बोलत असतात. सायली अर्जुनला म्हणते या घराशी माझं नातं फक्त दोन दिवसांचं उरलं आहे, आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज जरी असलं तरी या घराशी माझं नातं खोटं नव्हतं. तर प्रेक्षको, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.